नमो चंडमुंड भंडासुर खंडणी दुर्गे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्म रक्षिके, बये दारुघड दारुघड दारुघड.
यवनी गुलामीच्या काळ्याकुट्ट जोखडात सापडलेल्या महाराष्ट्राच्या माय मातीनंच जगदंबेच्या चरणी साद घातली. मन आणि मनगटात नवी ऊर्जा संचारली. भवानी तलवार लखलखली, गुलामीच्या बेड्या गळून पडल्या. छत्रपती शिवरायांनी जगदंबेच्या आशीर्वादानं स्वतःचं कार्यकर्तृत्व सिद्ध केलं. आपल्या सर्वांचं नवं राज्य स्वराज्य अवतरलं. या सगळ्या एकत्रित प्रयत्नाचा ऊर्जा स्रोत म्हणजे तुळजाभवानी देवीचं हे तीर्थक्षेत्र. इतिहास, वर्तमान आणि भविष्यासाठी चिरंतन प्रेरणादायी असलेलं आई तुळजाभवानी देवीचं हेच तीर्थक्षेत्र आता झपाट्यानं बदलत आहे. आपला हा उत्तुंग आणि अभिमानास्पद वारसा अधिक ठळकपणे संपूर्ण जगासमोर मांडण्याचं सत्कार्य कार्यधुरंधर आमदार Ranajagjitsinha Patil यांनीच श्री तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादानं हाती घेतलंय. आई तुळजाभवानी देवीचं तीर्थक्षेत्र वैश्विक दर्जाचं पर्यटन केंद्र म्हणून नावारूपाला येत आहे. यासाठी 2000 कोटी रुपयांचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा अंतिम झाला आहे. सर्वांचे आक्षेप आणि अनमोल सूचनांचा आदरपूर्वक विचार करूनच हा आराखडा सर्वांच्या सहमतीनं अंतिम करण्यात आला आहे. यापूर्वी राज्य मंत्रिमंडळाने त्याला तत्वतः मंजुरी दिलेली आहेच. आता केवळ त्यावर औपचारिक मोहर उमटणे बाकी आहे. जनसेवेसाठी वचनबद्ध आणि विकासासाठी नेहमी कटिबद्ध असलेले आपले राणादादा चुटकीसरशी ते करून घेतीलच. यासाठी आपल्या सर्वांची सोबत आणि सहकार्यही तेवढंच महत्त्वाचं आहे. मंदिर समितीच्या 60 कोटींच्या स्वनिधीतून कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या मंदिर जीर्णोद्धाराचं काम सुरू झालं आहे. मंदिराचा मुख्य गाभारा पूर्णपणे उकलून पुरातत्व खात्याच्या निगराणीखाली तो अधिक मजबूत केला जाणार आहे. शहरात भाविकांच्या स्वागतासाठी आकर्षक आणि भव्य स्वागत कमानी साकारल्या जात आहेत. कुलस्वामिनी जगदंबेचं मुख्य प्रवेशद्वार असलेलं राजे शहाजी महाद्वार आणखी भव्य केलं जाणार आहे. त्याचबरोबर मंदिराच्या परिसरात आणि बाहेर सामान्य भाविक, पुजारी वर्ग आणि स्थानिकांच्या सोयीसुविधांचा प्राधान्याने विचार करून अनेक महत्त्वाची कामे हाती घेण्यात आली आहेत. ही सर्व कामे पुरातत्व खात्याच्या निगराणीखालीच व्हावी असा आग्रह आमदार Ranajagjitsinha Patil यांनी धरला होता. त्यानुसारच आता या सगळ्या कामांना गती मिळाली आहे. जगन्माता तुळजाईच्या आशीर्वादानं आई राजा उदो उदोच्या गगनभेदी जय जयकारात चला यंदाही गगनचुंबी महाविजय सिद्ध करूया.